Hello, good morning. तर घरी बसून कंटाळा आला होता, तर विचार केला की थोडासा फिरून यावं आणि प्लॅन तर आमचा झालाय. आम्ही निघालो आहोत तुळापूरला. तुळापूर आमच्या घरापासून सुमारे 16 किलोमीटर आहे. दुपारचे वाजले 12 आणि आम्ही 3 मिनिटात पोहोचणार आहोत. आणि सकाळपासून आम्ही काहीच खाल्लं नाहीये, त्यामुळे
करूया मिसळचा प्लॅन आता.
त्यामुळे थोडस पोटपूजा करायला हवी. त्यासाठी आम्ही कुठेतरी नाश्ता करू. आता थांबून हिराला बघताय तुम्ही, हिरा कशी जुजू केली. हिरा गाढ झोपली, हिराला काय टेन्शन.
हॅलो, सो आता आपण आलेलो आहे तुळापूरमध्ये. तुळापूर हे माझ्या घरापासून 16 किलोमीटर आहे, वाघोलीपासून अप्रॉक्स 10 किलोमीटर आहे. आणि दर रविवारी आम्ही ट्राय करतो की तुळापूरमध्ये येऊन थोडा वेळ स्पेंड करायचा. लास्ट टाइम लास्ट वीकमध्ये आलो होतो दिवाळीच्या अगोदर. त्यानंतर आता वेळ मिळाला तर आपण भेट देतो तिथे. तिथे संभाजी महाराजांची समाधी आणि एक चांगलं मोठं कन्स्ट्रक्शन चालू आहे, जेणेकरून आपला मराठ्यांचा जो इतिहास आहे, बुलंद इतिहास आहे, आपण आतापर्यंत घेऊन गेलेला आहे, तो सांगेल. तर आजूबाजूचा एरिया खूप छान आहे, नदीचा संगम आहे आणि आपण त्या गोष्टी सगळ्या कव्हर करूया.
आम्ही मागवले मिसळ, झणझणीत मिसळ. आम्ही पोहोचलो आहोत, पार्किंग मध्ये आहे आणि गाड्या खूप साऱ्या आहेत, कारण आज संडे असल्यामुळे खूप जण आलेत.
तुळापूरचा इतिहास पुरातन काळापासून आहे. या गावाचे प्राचीन नाव नांगरगाव होते. याच ठिकाणी स्वराज्य स्थापनेपूर्वी शिवाजी महाराजांनी रायेश्वराच्या आधी स्वराज्याची शपथ घेतल्याचेही सांगितले जाते. त्यामुळे हे स्थान ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्वपूर्ण आहे. तुळापूर हे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात आहे. येथे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या समाध्या तसेच भीमा, भामा आणि इंद्रायणी नद्यांचा त्रिवेणी संगम आणि संगमेश्वर मंदिर आहे. समाधीचा परिसर आकर्षक पद्धतीने विकसित केला आहे आणि दरवर्षी फाल्गुन अमावस्येला शंभूराजांचा बलिदान दिन मोठ्या भक्तिभावाने पाळला जातो. संभाजी महाराजांना मुघल सरदार मुकर्रब खानने संगमेश्वर येथे फसवणूक करून पकडले आणि औरंगजेबापुढे सादर केले. औरंगजेबाने त्यांच्यासमोर धर्म बदलण्याची अट घातली, परंतु महाराजांनी धर्मासाठी मृत्यूला कवटाळले. त्यानंतर तुळापूरच्या संगमावर त्यांच्या आणि कवी कलश यांच्या अमानुष छळानंतर हत्या करण्यात आली. संभाजी महाराजांना मुघल सरदार मुकर्रब खानने संगमेश्वर येथे फसवणूक करून पकडलं होतं आणि औरंगजेबापुढे सादर केलं होतं. औरंगजेबाने त्यांच्यासमोर धर्म बदलण्याची अट घातली होती, परंतु महाराजांनी धर्मासाठी मृत्यूला कवटाळले होते.
त्यांना ठार मारल्यानंतर औरंगजेबाच्या सैनिकांनी शरीराचे तुकडे करून नदीकाठी टाकले, पण तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी राजांचे अंगभूत भाग गोळा करून त्यांचे अंतिम संस्कार करून समाधी बांधली.
आणि त्यामुळे तुळापूरला बलिदान स्थळ म्हणतात.
आज तुळापूर समाधी परिसर केवळ धार्मिक व ऐतिहासिक नसून पर्यटन स्थळ बनले आहे. निसर्गरम्य परिसरात शंभूराजांच्या स्मृती जपणारी ही रचना मराठा सामर्थ्यांची साक्ष देणारी श्रद्धास्थळ म्हणून ओळखली जाते. डॉक्टर सुधीर निरगुडकर यांनी आपल्या वडिलांच्या इच्छेनुसार या 1000 वर्ष जुन्या मंदिराचे पुनरुज्जीवन करून संगम परिसराचा सौंदर्यवर्धन प्रकल्प हाती घेतला. परिसराची स्वच्छता, घाट विकसित करणे आणि समाधी स्थळाभोवती कुंपण भिंती उभारणे सामील होते. संगमेश्वर मंदिराच्या जवळ नदीघाट बांधून बोटिंग सुविधा सुरू करण्यात आली, ज्यामुळे पर्यटक आणि भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने आकर्षित होतात. हा माझा फर्स्ट ट्रॅव्हलिंग ब्लॉग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.